जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh Jadhav. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे समीर शाह वर्कशॉपला. इकडे मागे वर्कशॉप आहे मित्रांनो. मी गेलो होतो, थोडं बाहेर गेलो होतो, तर तिकडून येताना मग आपल्या समीर भाऊंकडे जाऊन येत. तर आता आपल्या सप्तशृंगी बँडच्या गाडीचं पण काम म्हणजे नव्वद टक्के झालेलं आहे मित्रांनो. आपले समीर दादा पण आहे इकडे. आपण आता मध्ये जाऊ, गाडीचं काम कुठेपर्यंत आलेलं आहे ब्लॉग बघत राहा पुढे.
गाडी क्यों थोडी
मित्रांनो, आपला सप्तशृंगी बँड आहे. आपले समीर दादा इकडे काहीतरी विचार करत आहे. गाडीचं मित्रांनो गा जवळजवळ सगळंच काम झालेलं आहे, बघू शकता बघू शकतात. फक्त साऊंड फिटिंग बाकी आहे मित्रांनो. इकडे बाकीचे कॅबिनेट आहे गाडीचे. लवकरच ओपनिंग राहील गाडीची. इकडे काम चालू आहे माग मागच्या गाडीचा टिमकी स्टँडचा.
गाडीचा फालका.
हे गाडीचा फाळका आहे मित्रांनो. गाडीला मित्रांनो सोळा बेस आहे, बघू शकता तुम्ही. इकडे वरती पण आहे, साईडला पण बेस आहे, मिड पण भरपूर आहे गाडीला. बेस स्पीड झालेले आहे मध्ये. तर वरची फिटिंग बाकी आहे अजून. स्पीकर इकडे सगळे जाळी बिळी लागून गेलेली आहे.
मित्रांनो, गाडीचं काम सर्व होऊन गेलेलं आहे, किरकोळ काम बाकी आहे, फक्त गाडीचा साऊंड फिटिंग बाकी आहे. तर आता टाईम झालेला आहे, पावसाचं पण थोडं वातावरण आहे. तर मित्रांनो, आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगला. गाडीची ओपनिंग लवकरच राहणार आहे. तर चला मित्रांनो.